नमस्कार, मी Rahool Gurav आणि आज मी, ऋग्वेद आणि निकिता आणि निकिताचे आईबाबा आम्ही सगळे चाललो आहोत अक्कलकोटला. आणि हे खूप सुंदर आहे कारण उद्या आहे निकिताचा वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही श्री क्षेत्र अक्कलकोट इथे जात आहोत. खूप आनंददायी वातावरण आहे आणि ऋग्वेद एकदम हॅपी आहे, कारण ऋग्वेद अजून खेळणी घ्यायची आहे, पण ऋग्वेद एक्सायटेड आहे. Okay Rigved, come on, let's go to Akkalkot Shri Swami Ajoba. ये. मी आणि ऋग्वेदने ठाणा स्टेशनवरून ट्रेन पकडलेली आहे आणि ही ट्रेन आता जाणार आहे दादरला. आणि दादरला गेल्यावर आम्ही मस्तपैकी थंड थंड ACमध्ये जाणार आहे आणि ऋग्वेद मस्त झोपून जाणार आहे ना ऋग्वेद? तर ऋग्वेद वाट बघतो आपण त्या ट्रेनमध्ये कधी जाणार. मला म्हणतो अरे ही ट्रेन AC का नाही असं मला म्हणत होतं. मी म्हटलं अरे असं नाही आहे, ह्या ट्रेनमधून आपण त्या ट्रेनच्या जवळ जाणार दादरला आणि दादर स्टेशनला ती ट्रेन आहे. सो दादर स्टेशनला 11 वाजून 10 मिनिटाची चेन्नई एक्सप्रेस आहे. त्या ट्रेनच्या मी आता त्या ट्रेनने प्रवास करणार आहोत. So let's go.
Mumbai Chennai Express 10 train arrives on platform number 10 in 22157 down Mumbai Chennai Express. Platform क्रमांक 10 वर आलेली गाडी 22.
Good morning. तर आता वाजले आहेत सकाळचे 7:45. ऋग्वेद जस्ट झोपेतून उठलेला आहे आणि आम्ही पोचलो आहे अक्कलकोट रोड स्टेशन. बघा हे अक्कलकोट रोड स्टेशन आणि आता आम्ही इथून चालत चालत बाहेर चाललो आहोत आणि मग इथून रिक्षा पकडून जाणार आहे भक्तनिवास अक्कलकोट येथे. चला. आता इथे आम्ही भक्तनिवासमध्ये आलेलो आहोत आणि भक्तनिवासमध्ये फिरता फिरता निकिताला अचानक सापडलं 5 पानाचं बिल्वपत्र. हे फार रेअर असतं आणि हे निकिताला आता सापडलं. आता हे अर्थातच स्वामींनी तिला गिफ्ट दिलं आहे. आता हे स्वामींनी दिलेलं गिफ्ट परत स्वामींनाच आम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करणार आहोत. हे आहे भक्तनिवास. आम्ही आता आलो आहोत मान्सून सीझनमध्ये, जुलै महिन्यामध्ये. गुरुपौर्णिमेला देखील अवकाश आहे आणि या मान्सून सीझनमध्ये बघू शकता गर्दीच नाही आहे, पब्लिकच नाही आहे. त्यामुळे आमचं जे दर्शन आहे ते सगळं छान छान होणार आहे अशी खात्री होते आणि शांततेमध्ये स्वामींचं दर्शन होणार आहे. ऑफ सीझनला आल्याचा हा सगळ्यात मोठा फायदा आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्ही आलो आहोत आणि हा ऑफ सीझन आहे इकडचा.
त्यामुळे आता लवकरच गुरुपौर्णिमा होणार आहे आणि इथे भक्तांची तुडुंब गर्दी होणार आहे. आणि त्याच्या आधीच आम्ही इथे आल्यामुळे आम्हाला गर्दीचा आता काहीच अनुभव घेता येणार नाही आहे. We are happy about it. हे अन्नछत्र मंडळाच्या एरियामधलं हे श्री गणेश मंदिर. ऋग्वेदला फ्रुटी दिली आहे आणि त्यामुळे ऋग्वेद आता खुश आहे. उचलून घे, उचलून घे, हे त्याचा संपला विषय. फ्रुटी दिल्यामुळे त्याला आता चालावं लागतंय. ऋग्वेद, हम्मा आणि वासरू आहे इथे, कुठे आहे सांग. हां, आणि आता इथे आहेत मावळे आणि मावळ्यांच्या मागे आहेत आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. अत्यंत मनोरम्य मूर्ती आणि इतकी छान मूर्ती आहे ही. महाराज अगदी आक्रमक मोडमध्ये आहेत, बघून अगदी शहारे येतात अंगावर. खूप सुंदर शिवप्रेमातून घडलेली ही मूर्ती. शिवाजी महाराज म्हटलं की ऋग्वेदचं अगदी जीव की प्राण, त्यामुळे तो अगदी न्याहाळून न्याहाळून बघतोय बघा, मग मूर्तीला टच करून बघतोय मावळ्यांच्या. <laughs> चल ऋग्वेद आता पुढे. इथेच पुढे हे श्री शिवचरित्र धातुचित्र शिल्प प्रदर्शन आहे. आता सध्या बंद आहे ते. आम्ही जरा थोड्या वेळाने येणार आहोत नाश्ता. आणि श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात आता पोहोचलो आहे. हेच वटवृक्षाचं मंदिर आहे. ही हीच जागा आहे जिथे श्री स्वामी समर्थ आजोबा, आपल्या स्वामी आजोबा यांनी जीवनाचा अनेक काळ इथे व्यतीत केला, अनेक लोकांना अनुभव दिले. ही तीच पवित्र भूमी आहे. आलो आहोत आम्ही हक्क्याचे मारुती मंदिर अक्कलकोट येथे. इथे हे अंडरग्राऊंड मंदिर आहे. हे मंदिर इथे स्वामी समर्थांनी बाळप्पा महाराजांना आज्ञेनुसार बाळप्पा महाराजांनी इथे 12 वर्ष तप केलं आहे. अत्यंत सुंदर स्थान आहे अक्कलकोटमधलं. आणि इथेच वर या गुहेतून जेव्हा बाहेर येतो तेव्हा वर आपण पाहू शकतो की हक्या मारुतीचे मंदिर आहे. आणि इथे जे स्वामी समर्थ आहेत त्यांची तिथे कुबडी देखील पाहायला मिळते.
आता मी इथून वर चाललोय. मजल दर मजल करत आम्ही आलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या समाधी मंदिराकडे. आणि आलो तर पाहतो काय, इथे आरती चालू आहे. तर आता आरतीचा इथे आनंद घ्यायला आम्ही आतमध्ये जात आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मारुती मंदिर, समाधी मंदिर, खंडोबा मंदिर आणि आता पोचलो आहोत आम्ही श्री गुरु मंदिर अर्थात बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये. चला तर चलो.
आई मी पण.
बाबू बघायला हे परशुराम आहेत. इथे फार छान छान चित्र लावली आहेत स्वामी समर्थांची.
आला ना.
हे आहेत बाळप्पा महाराज, स्वामी समर्थांचे पट्टशिष्य. पाय पड
ते खाली ठेवा.
स्वामी, पाय स्वामींना हात जोड, स्वामी आजोबांना हात जोड. ओके. या बाळप्पा मठात विशेष आपण पाहू शकतो की इथे स्वामी समर्थांची पावलं उठली आहेत.
जुन्या फरशा काढून नवीन मार्बल ग्रॅनाइटच्या फरशा घालणार होते.
हां,
त्या दिवशी सकाळी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करताना असं जागोजागी पावलं दिसल्यामुळं फरशी काय बदललं नाही. हम गया नाही जिंदा याचा संकेत दिलाय स्वामी.
अच्छा, मस्त.
आता इथे
महाप इथे बघू शकता तुम्ही स्वामी आजोबांची पावलं उठली. स्वामी आजोबांच्या पाया पडतोय. ओके, पाया पड माता. मस्त मस्त.
श्री स्वामी समर्थ. पप्पा कुठे गेले? जय जय स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजोबा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजोबा स्वामी समर्थ. हरिओम श्रीराम अंबज्ञ. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संभू.
तर आता अक्कलकोटचं सगळं दर्शन झालेलं आहे. अक्कलकोटचं वटवृक्ष मंदिर, समाधी मंदिर, बाळाप्पा मठ, हाक्या मारुतीचा गणपती असे बरेच महत्त्वाचे स्पॉट्स आता करून झालेले आहेत. आणि मग आता आम्ही इथे आता कार हायर केलेली आहे 200 रुपीज पर हेड याच्याने. आणि आता आम्ही चाललो आहोत गाणगापूरला दत्तबाप्पाकडे. सो ऋग्वेदला विचारूया. Rigved, are you excited to go to Datta Bappa?
Yes.
Yes. Datta Bappa ऋग्वेदला खूप आवडतो. आमच्याकडे दत्तबाप्पाचा मोठा फोटो आहे आणि त्यात मोठी आई पण आहे, दत्तबाप्पा पण. हम्मा बघून ऋग्वेद आता एक्सायटेड आहे. सो आता मी चाललो आहे गाणगापूरला. चला तर मग एन्जॉय करूया गाणगापूरची जर्नी. आहोत आम्ही संगमावर, श्री दत्तस्थानी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आता संगमावर आता आपण जात आहोत. चला तर मग. संगमाचं हे स्थान अत्यंत पवित्र स्थान आहे आणि या संगमाच्या स्थानी श्री गुरु नित्याने स्नानास येतात अशी ख्याती आहे. ऋग्वेद झोपून उठलेला आहे.
आणि ते शंभू आहे ते काय शंभू तू घालला ना?
काढलं.
हे आहे श्री संगम क्षेत्र.
गेल्या वेळेला आम्ही आलेले ना, ते खराब होतं.
इथे सर्वजण गुरुचरित्राचं पारायण करतात. हे आहे औदुंबर वृक्ष. संगम बघा, आता आपण संगमावर आलेलो आहोत. श्री गुरु इथे नित्याने स्नानास येतात पहाटे ब्राह्ममुहूर्तावर, असं म्हटलं जातं, असं गुरुचरित्रात सांगितलेलं आहे. तर त्याच संगमावर आपण आता आलेलो आहोत. हा अति पवित्र संगम आहे. इथे 5 नद्यांचा संगम होतो आणि म्हणून हा संगम स्थान विशेष महत्त्व आहे. श्री दत्तात्रेयांचं हे मंदिर खरंच खूप प्रसन्न आहे. परमेश्वराचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहोत कल्लेश्वर दर्शनाला. कल्लेश्वर हे शंकराचं मंदिर आहे आणि तेथेही श्री गुरूंनी अनेक चमत्कार केलेले आहेत. आणि हा बघा ऋग्वेद, ऋग्वेद इथे बसलेला आहे. फर्स्ट टाइम बाबू असं बसलं होतं रिक्षामध्ये बाबू. इथून बघ हनुबाप्पा बघ एवढा मोठा. ओ वाव. फायनली मजल दरमजल करत पोहोचलो आहे श्री दत्तांच्या प्रमुख स्थानी, जिथे सद्गुरूंच्या निर्गुण पादुका आहेत, असे श्री दत्ताचे स्थान गाणगापूर येथे. चला तर मग शांतपणे दर्शन घेऊया. चला चलो.
इथे ऋग्वेदला आम्ही सोहळं नेसवतोय, कारण स्वामींच्या समाधी मठामध्ये ऋग्वेद स्वामींचा अभिषेक करणार आहे आणि ऋग्वेदचं सध्या सोहळं नेसणं चालू आहे. अरे वा.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. एतत् प्रदान सद्गुरु श्रीश्वेतवाराकल्पय वैवस्वन्मन्वन्तरे कलियुगकल्पं जाने जामतयुगे भारतखण्डखण्डकारण्ये देशे कृष्णवतावर्यावारिके चान्द्र तेन मे शुक्लार्वाग्रे समये जन्मने जन्मने मनोकामना सिद्धिरस्तु. सद्गुरु स्वामी समर्थ कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थं प्रातःकालसमये स्वर्णमंगलाभिषेकाख्यं कर्म करिष्यामि. सजातोऽत्यार्षदाय सप्तदामाभिः इदं विष्णुर्वचक्रमे त्रेधानिदाते पदं समोहणमस्य वां सुरेन्द्रेणे पदाते इन्द्रस्य सखा विष्णोपरमं पदं तदा पश्यन्तु सूर्याः देव सत्त्वा सततप्रसवै शनबाहुभ्यां रोष्णोस्ताभ्यां अग्नेस्तेजसा सूरसवरसुतेन्द्रणां पूजामि. बला पुष्पं समर्पयामि. माल्यादेन सुगन्धेन मालत्यादनमय प्रभो मयार्काणि पूजार्थं कपाटराजेः रसालस्वैः स्वामा वामपूजा. साखर असेल तर नारळावर ठेवा, उघडू नका, तसंच ठेवा. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज
जय.
<laughs>
आहोत यात्री भुवनमध्ये आणि अत्यंत सुंदर स्वच्छ फ्लॅट्स आहेत. हा आहे आमचा रूम. आता पॅकिंग ऑलमोस्ट झालेलं आहे आणि निघायच्या तयारीमध्ये आहोत आम्ही. रूमला यांनी छानशी गॅलरीसुद्धा दिली आहे यात्री भुवनमध्ये आणि याची बॅक साईड दिसते. आणि शिवचरित्राचं ते धातुचित्राचं जे मंदिर आहे ते इथे आहे. खरं हे शिवमंदिर बघण्यासारखं आहे, नक्की आल्यावर व्हिजिट करा. आणि खरंच तुम्ही संस्थेच्या अन्नछत्र संस्थेच्या ह्या रूम्सचा खरंच आनंद घ्या. मला पर्सनली प्रायव्हेट रूम्सपेक्षा हे रूम्स फार आवडले आहेत, तर तुम्हीसुद्धा याचा आनंद घेऊ शकता. आपण समोरची एक खोली बघूया. ते बघू शकता क्लीननेस किती आहे आणि असाच क्लीननेस आतल्या बाथरूमचा सुद्धा आहे. सकाळी 4:30 ते 10 वाजेपर्यंत पाण्याची व्यवस्था इथे असते. काय ऋग्वेद दादा, मी तुळजापूरला चाललो आहे मोठ्या आईच्या मंदिरात. आणि ते तुळजापूर म्हणजेच जिथे छत्रपती शिवाजी महाराज जायचे, त्यांचं कुलदैवत होतं, तिकडे चाललो आहे ना बाबू. सो ऋग्वेद एक्सायटेड आहे त्या मोठ्या आईला बघायला, ज्या मोठ्या आईची पूजा छत्रपती शिवाजी महाराज करायचे, बरोबर? ओके. सोलापूर ST स्टँडला जाण्यासाठी तुळजापूरला आणि तुळजापूरला जाण्यासाठी तुम्ही जर पर्सनल गाड्या कार केल्या तर ते 150 रुपये पर सीट घेतात. पण मला सोयीस्कर वाटलं STने जाणं. चांगली शिवाई AC बस आहे आपल्याकडे. या AC बस आपल्याला सोलापूरला सोडते. डायरेक्ट तुळजापूर बसेस पण आहेत. मला त्या बसेस माझ्या टायमिंगला नव्हत्या, म्हणून मी सोलापूरला ह्या बसने जाणार आहे. आणि सोलापूरला गेल्यावर मग तिथून तुळजापूरसाठी बऱ्याच गोष्टी ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. ऋग्वेद, तर आता आम्ही निघालो आहोत अक्कलकोटवरून सोलापूरला जायला आणि ऋग्वेद खूप हॅपी आहे कारण मस्त AC बस आहे, त्यामुळे ऋग्वेद एकदम एन्जॉय करतोय. ऋग्वेद, हे पे हुर्रे. आम्ही पोचलो आहोत तुळजापूरला आणि हा बघा ऋग्वेद इथे. आता तुळजापूरचा आम्ही प्रवास करतो आहोत आणि आता समोर आपलं मंदिर आहे. हे बघा मंदिराचं प्रवेशद्वार आणि आता छान मस्त वाटतं इथे.
अरे खाल लगे की मामा.
हे छान छान दुकानं आहेत सगळी आणि दुकान न्याहाळत न्याहाळत जायला बघायला खूप मजा येते. तर आता बघ जातोय.
महाद्वाराचं नाव लिहिलं आहे राजे शहाजी महाद्वार. मी ऋग्वेदला हेच सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज इथे यायचे, महाराजांचं हे दैवत आहे. ही मोठी आई महाराजांची आहे आणि म्हणून ऋग्वेद जरा जास्त एक्सायटेड आहे. चला तर मग मोठ्या आईचं दर्शन घेऊया. हा आहे सभामंडप एरिया तुळजा भवानीचा. आपले छत्रपती शिवाजी महाराज इथेच वावरले असतील, आपले मावळे इथेच वावरले असतील. आणि हा फार छान आणि प्रशस्त एरिया आहे श्री भवानी मंडप तुळजापूर येथील. आतमध्ये कॅमेरेज अलाउड नसल्यामुळे आम्ही जाऊन दर्शन घेतलं आणि आता बाहेर येऊन हे शूट करत आहे. त्याचं झालं आमचं हे तुळजापूरचं दर्शन. आता चाललो बाहेर जेवायला.